राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष योगेश मिसाळ यांच्या अभिष्टचिंतन सोहळा आज सायंकाळी संपन्न होणार आहे. राष्ट्रवादी युवक काँग्रेस नाशिक जिल्हाध्यक्ष योगेश चिंधोजी मिसाळ यांचा अभिष्टचिंतन सोहळा आज सायंकाळी मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. या विशेष प्रसंगी नाशिकसह जिल्ह्यातील अनेक मान्यवर, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित राहणार आहे. या सोहळ्यानिमित्त योगेश भाऊंना अनेकांनी शुभेच्छांचा वर्षाव केलाय. विशेषतः युवा नेते राहुल भाऊ चिकणे यांनी त्यांना मनपूर्वक वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांचे सामाजिक कार्य आणि नेतृत्व गुण यांचे कौतुक केले. याच कार्यक्रमात महाराष्ट्रातील ख्यातनाम व्याख्याते वसंत हंकारे सर यांच्या मार्गदर्शनाखाली युवा पिढीसाठी ऊर्जात्मक आणि प्रेरणादायी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. युवकांमध्ये नवी ऊर्जा, सामाजिक भान आणि नेतृत्वाची प्रेरणा निर्माण व्हावी या उद्देशाने हा कार्यक्रम घेण्यात येणार आहे. हा अभिष्टचिंतन सोहळा एक प्रकारे युवा नेतृत्वाच्या बांधिलकीचे आणि सामाजिक समर्पणाचे प्रतीक ठरणार आहे.